तुम्ही पाहू शकता अशी ही खूप छान अशी ही चमचमीत छोलेची भाजी, गुबगुबीत भटोरे आणि ओल्या नारळाची खीर आज आपण ही थाळी बनवणार आहोत. तर चला मग आज आपण ही थाळी बनवायला घेऊया. नमस्कार, Vina world तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण ही रक्षाबंधन निमित्त छोले भटुरेची थाळी बनवण्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी म्हणजे चार चमचे रवा घेतलेला आहे छोटा, एक चमचा पिठी साखर, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि ते चांगलं सुके जिन्नस आपण हाताने अगोदर चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक चमचा आपलं खाण्याचं जे तेल आहे ते टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी मी असं हे दही टाकलेलं आहे. आणि ते आपल्याला चांगलं असं दह्यामध्ये पीठ, रवा, हे बेकिंग पावडर, साखर, आपण टाकून घेतलेले मीठ, ते सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर ज्या वाटीमध्ये मी दही घेतलेलं होतं त्या वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, पाऊण वाटी पाणी घेतलेलं. ते पाणी टाकून आता आपल्याला हे गव्हाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि खूप असं पातळसर भिजवायचं नाही, आपल्याला हे घट्टच भिजवायचं आहे आणि खूप पण घट्ट नाही आहे. रवा आहे तो फुलतो, त्याच्यामुळे थोडंसं सैल, म्हणजे खूप पण सैल नाही, पण आपण नेहमी जो चपातीचं पीठ भिजवतो त्याच्यापेक्षा घट्टसरच भिजवायचं आहे. आणि थोडंसं तेल लावून आता आपण हे झाकण ठेवून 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 देणार आहोत. कमीत कमी अर्धा तास आपल्याला हे असं झाकण टाकून ठेवून द्यायचं आहे. हे आपण बाजूला ठेवूया झाकण लावून. तोपर्यंत मी कुकरमध्ये एक ग्लास पाणी ओतलेलं आहे, त्याच्यावरती एक जाळी ठेवलेली आहे आणि हे मी एक वाटी छोले रात्रभर भिजत घातलेले आहेत, ते आता मी कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि एका डब्यामध्ये मी दोन चमचे तुरीची डाळ आणि दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हिंग आणि हळद टाकून घेतलेलं आहे. आणि तांदूळ पण भिज सॉरी धुवून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि छोलेमध्ये मी एक बटाटा सालं काढून टाकलेला आहे. आणि आता आपण या कुकरला कुकरमध्ये हे तिन्ही डबे ठेवून घेणार आहोत आणि याच्या चार शिट्या करून घेणार आहोत. तीन शिट्यामध्ये डाळ भात शिजतो, पण छोले आहेत तर छोले शिजायला थोडासा वेळ लागतो, तर त्याच्यामुळे आपण याच्या चार शिट्या करून घेणार आहोत. छोले छान रात्रभर भिजलेले आहेत. कुकरच्या शिट्ट्या होते आहेत तोपर्यंत आपण ओल्या नारळाची खीर करून घेऊया. त्याच्यासाठी मी एक वाटी नारळाचं का पाठचा भाग काळपट काढून घेतलेला आहे आणि छोटंसं त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये चार ते पाच भिजवून सालं काढून घेतलेले बदाम, काजूची पावडर आणि चवीनुसार साखर टाकलेली आहे. आणि आता थोडंसं पाणी टाकून आपण आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. याची आपल्याला फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. हे पहा, छान अशी आपण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. मी हे असं काढून घेते आहे उलटण्याने सगळे एका कढईमध्ये.
आता आपलं आपण ते नारळ, बदाम, काजू आणि साखर वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. एका कढईमध्ये ते ओतून घेतलेलं आहे आणि एका छोट्या पातेल्यामध्ये मी एक दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये केशरच्या काड्या टाकून ते गरम करण्यात ठेवले ठेवलेलं आहे आणि त्या गॅसची फ्लेम लहान आचेवरच ठेवलेलं आहे मी ते दूध. आणि आता स्टार्टिंगला आपण ह्या कढईवर खोबरं ठेवलेलं आहे ते त्याची फ्लेम मी आता ही हायच केलेली आहे, कारण ते आपलं दूध आटेपर्यंत किंवा छान असं आपल्याला हे गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता दूध तापेपर्यंत मी हे भाजून घेतलेलं आहे. दूध पण आता छान तापलेलं आहे आणि आता आपण हे दूध तापलेलं दूध हे जे खोबऱ्याचं पेस्ट बनवलेले आहे ड्रायफ्रूटची खोबऱ्याची, त्याच्यामध्ये आपण हे ओतून घ्यायचं आहे आणि सतत असं हे आपल्याला ते भाजून घेतलेलं खोबऱ्याचं चव पण असं हे हलवत राहायचं आहे. हे पहा, आणि सतत बाजूने असं हलवत घेऊन ते आपल्याला आता हे एक याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि आपल्या आवडीनुसार आता आपण याच्यात ड्रायफ्रूट्स टाकू शकतो. मी ड्रायफ्रूट्स त्यात वाटून टाकलेले आहेत. फक्त आता मी याच्यामध्ये थोडेसे पिस्ते टाकून घेतलेले आहेत छोटेसे कट करून. अजून एक उकळी काढून घेऊया, म्हणजे आपली ही खीर तयार झालेली आहे. ओल्या नारळाची खीर, रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा आहे, त्याच्यासाठी आपण ही स्पेशल ओल्या नारळाची खीर बनवलेली आहे. आता ही आपली खीर तयार झालेली आहे आणि आता आपण छोलेची तयारी करून घेऊया. मी छोलेच्या भाजीसाठी कांदा लसूण काही वापरलेला नाही, बिना कांदा लसूणची आपण बनवणार आहोत, जेणेकरून ती कोणाला श्रावण श्रावण उपवास आहे, श्रावणी चालू आहे, कोणाला चालत नसेल तरीही आपण ते त्याच्यासाठीच हे आपण बिना कांदा लसूणची छोलेची भाजी बनवून घेणार आहोत. आता ह्या कुकरच्या मी चार शिट्या करून घेतलेल्या आहेत. डाळ आणि भात मी बाजूला काढून घेते आहे. हे पहा, खूप छान आपले असे छोले शिजलेले आहेत. बटाटा जसा हवा आहे तसाच छानपणे शिजलेला आहे. आणि मी आता हे दोन टोमॅटोची पेस्ट थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. कढईमध्ये मी तेल टाकून घेते आहे आणि त्याच्यामध्ये मी एक तमालपत्र टाकलेलं आहे. तमालपत्र टाकल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बाकीचे खडे मसाले वापरू शकता, पण मी आता याच्यामध्ये टोमॅटोची जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती टाकून घेतलेली आहे आणि टोमॅटो तेल सुटेपर्यंत छान आपल्याला असं हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा हे धनेजिरे पावडर आहे ती टाकून घेतलेली आहे त्याच्यानंतर जे आपण जे तिखट खातो ते तिखट मी दोन चमचे घेतलेलं आहे. आणि ही रंगाची चटणी आहे किंवा तिखट ते मी एक कश्मीरी लाल पावडर आहे ती ती टाकून घेतलेली आहे एक चमचा. आणि चवी थोडंसं एक चिमूटभर असं मी हिंग टाकून घेतलेलं आहे. छोले पचायला जड असतात तर त्याच्यामुळे आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर बटाटा आपला खूप छान शिजलेला असाच आपल्याला हा पूर्णपणे स्मॅश करून किंवा छान असा ह्याच्यात रगडून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला चांगला थिकनेस येईल. आपण कारण याच्यामध्ये कांदा वापरलेला नाही, लसूणही वापरलेला नाही. आणि एकदम सात ते आठ असे मी हे छोले घेतलेले, ते पण मिक्सरला असे छोट पल्स मोडवरती फिरवून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्या भाजीला दाटसरपणा येईल. ते पण असे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे छान उकडून घेतलेले छोले टाकून घ्यायचे आहेत. ते मसाल्यामध्ये असे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानुसार आपल्याला त्याच्यानंतर आता आपल्याला आपल्या गरजेनुसार आवडीनुसार जसं आपल्याला पाणी हवं आहे ते पाणी आणि छोले उकडलेले जे पाणी होतं तेच पाणी मी याच्यासाठी वापरलेलं आहे. आणि आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिट उकळी काढून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अजून आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. आता टोमॅटो दोन टाकलेले होते मी, थोडासा आंबटपणा येईल त्याच्यासाठी मी एक चमचा साखर टाकून घेतलेली आहे, नाही टाकलं तरीही चालतं. आणि आता हे दोन मिनटं उकळी काढून घेतलेली आहे. आणि हा एक सिक्रेट मसाला, तुम्ही छोले मसाला किंवा मी हा किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे. एक चमचा किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे. हवं असेल तर फोडणीमध्ये टाकला, आपण जेव्हा मसाले टाकलो तेव्हाही चालतो, पण मी आत्ता टाकून घेतलेला आहे. आणि आपली आता ही छोलेची भाजीही तयार आहे. आता अर्धा तास झालेला आहे. आपलं हे आता भटुरेसाठीचं पीठ छान भिजलेलं आहे. मी अजून एकदा कणक मळून घेते आहे पीठ छान असं. आणि आपल्याला ज्या आकारात आता हे भटुरे बनवून घ्यायचे आहे त्या आकारात आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत किंवा बॉल्स बनवून घेणार आहोत. आता मी हे भटुरेचे गोळे बनवून घेतलेले आहेत. खूप पातळही लाटायचं नाही आणि खूप जाडसरही नाही, मीडियम असा आपल्याला हा भटोरा म्हणजेच पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटतो तसंच लाटायचं आहे. भटो नॉर भटोरा नॉर्मली असा लांबट असतो, पण मी आता हे गोलच पुरीच्या आकाराचेच लाटून घेतलेले आहेत. हे बघा, अशा आकारामध्ये तो असतो लांबट असा, पण मी हे पुऱ्यासारखेच लाटून घेते आहे त्याला गोल आकारामध्येच. आता आपण हे अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहोत.
आणि ह्या पुऱ्या लाट होत आहेत तोपर्यंत मी तिकडे गॅस पण गरम करायला ठेवलेला आहे. गॅसवर सॉरी गॅसवर तूप तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि आपण पुरी लाटताना जो पाळपोटोकडचा खालचा भाग आहे तो खालीच तेलामध्ये सोडायचा आहे, जेणेकरून छान पुरी अशी फुगली जाते. आणि पुरी तळताना आपल्याला गॅसची आच मीडियम टू हायच ठेवायची आहे, अजिबात कमी करायची नाही, जेणेकरून आपण गॅसची हाय फ्लेम कमी केली तर पुरी तेलकट होऊ शकते. आणि पुरी तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू हायच पाहिजे आणि सारखी उलटपलट करायची नाही. आपण पुरी सोडल्यानंतर ती आपोआप फुलून वर येते, तोपर्यंत त्याला आपण हात लावायचा नाही आणि नंतर पलटी करून त्या बाजूने पण अशीच ती भाजून घ्यायची आहे किंवा तळून घ्यायची आहे. हे पहा किती छान असा हा या भटोऱ्यांना कलर आलेला आहे. असे सोनेरी कलरवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे पहा खालच्या बाजूने सुद्धा दिसते छान तळले गेलेला आहे. सारखं असं आपण अलट पलट करायचं नाही आहे. हे पहा अगदी एका सेकंदामध्ये ती फुलून छान अशी अर्ध्याच सेकंदामध्ये ती छान अशी वर फुलून येते आहे. अजिबात तिला हात लावलेला नाही आहे मी. आणि नंतर आपल्याला अशी पलटवून घ्यायची आहे. त्या बाजूने पण अशा आपल्याला छान अशी ही तळून घ्यायची आहे पुरी. फुलल्यामुळे बाजूला राहू शकते म्हणून असं आपण थोडंसं बाजूला सरकवून ती तळून घ्यायची आहे. हे पाहू शकता तुम्ही एकूण एक पुरी छान फुललेले आहेत. हे पहा खालच्या बाजूने पण खूप छान असा त्याला कलर आलेला आहे सोनेरी. आता मी अशा प्रकारे ह्या सगळ्या पुऱ्या तळून घेते आहे. हे पहा जो आपण लाटताना खालच्या पाळपोटकडचा भाग होता तोच खाली तेलामध्ये सोडायचा आहे, जेणेकरून पुरी छान अशी आपली ही फुलली जाते. हे पाहू शकता एकूण एक पुरी छान फुलते आहे. मी परवा दिवशी नारळाच्या वडीची पण रेसिपी टाकलेली आहे, तीही तुम्ही पहा. आणि अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा खूप छान अशी ही पुऱ्या तळल्या जात आहेत आणि खूप छान कलर येतो आहे. पाहू शकता एकूण एक पुरी छान अशी फुललेली आहे, एकही पुरी फुललेली नाही असं नाही.
फक्त लक्षात घ्यायचं आहे, गॅस आपल्याला कमी करायचं नाही. पुरी तळताना मीडियम टू हाय फ्लेमवरतीच गॅस आपल्याला ठेवायचा आहे आणि पुरी तळताना सारखी अलटपलट करायचं नाही. एकदा फुली की नंतर पलटवून त्या बाजूने पण अशीच एक मिनटासाठी आपल्याला किंवा छान तळेपर्यंत आपल्याला ही तळायची आहे. भाजेपर्यंत त्याला छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला या पुरी तळून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या सगळ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण थाळी बनवायला घेऊया आणि अशा एक ते दीड तासभर तरी अशा ह्या छान टम्म फुगलेल्या गुबगुबीत अशा हे भटोरे राहतात. तर या रक्षाबंधनला तुम्ही नक्कीच ही थाळी ट्राय करा आणि कशी झाली आहे ते पण कमेंट करून सांगा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून हे पिस्ते टाकायचे आहेत, हे भातावरती डाळ आणि असं हे भाजीला छोलेच्या भाजीला कोथिंबीर टाकून घ्या आणि खूप छान अशी ही रक्षाबंधनसाठी मिनी थाळी बनवा आणि आपल्या ह्या छोले भटुरेचा आनंद घ्या. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.